आज आपण palak che dhapate बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने आणि याला पालकचं थालीपीठसुद्धा म्हणू शकतो. तर पहिल्यांदा जरी करत असाल ना तर एकदम मस्त असे जमल्या जातात, तर तुटणार नाही, काही नाही. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे palak che dhapate किंवा thalipith बनवण्यासाठी मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ. तर हे असं व्यवस्थित प्रमाण घेतलं ना तर खूप छान टेस्टला होतात. आणि एक वाटी त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे कणिक घेतली. आणि आता यामध्ये छान हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली बारीक. नंतर इथे मी पालक तोडून स्वच्छ धुवून आणि नंतर कापली. तर अजून पुन्हा बारीक कापून घ्यायची होती म्हणून मी इथे कैचीने बारीक कापून घेत आहे. तर त्याला स्वच्छ निवडूनच स्वच्छ धुवा, नंतरच त्याला बारीक कापा. तर एक वाटी मी इथे पालक घेतलेली आहे. नंतर मग खलबत्त्यामध्ये 10 ते 12 किंवा 9 ते 10 लसणाच्या कळ्या आणि 2 ते 3 मिरची आणि थोडंसं जिरं छान ठेचून घ्यायचं. तुम्ही हे मिक्सरलासुद्धा फिरवू शकता, पण जर ठेचून घेतलं तर अजून छान टेस्ट येते. तर आता बघू शकता ठेचून झालेला आहे ठेचा, तो त्या बॅटरमध्ये टाकायचा. आता सगळे सुके मसालेच म्हणजेच चवीनुसार मीठ, 1 चम्मच हळद घेतलेली आहे. नंतर यामध्ये 1 ते 1.5 चम्मच धनिया पावडर, नंतर 1 चम्मच तिखट आणि थोडंसं म्हणजेच अर्धा चम्मच जिरं पावडर, नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. आणि 1 चम्मच मी इथे ओवा घेतला आहे. हातावर छान असा क्रश करायचा, क्रश करून टाकला की छान असा सुगंध येतो, फ्लेवर येतो त्याचा. तर आता सगळं जिन्नस एकदा मिक्स करायचं आणि नंतर मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याला चांगलं भिजवून घ्यायचं. एकदम घट्टसर गोळा मळून नाही घ्यायचा आहे. आणि बघू शकता अशा प्रकारचा गोळा झाला पाहिजे, थापता आलं पाहिजे आपल्याला. आता हे 5 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवू. नंतर 5 मिनटं झालेले आहे. आता बघू शकता तवा ठेवायचा गॅसवर गरम व्हायला. तोपर्यंत आपण thalipith तयार करून घेऊ, म्हणजे थापून घेऊ. आता एक कॉटनचा सुती कपडा घेतला, त्याला ओलं करून छान पिळून घेतलेला आहे. तर त्यावर एक आता thalipith, पालकचा जो thalipith आहे त्याचा एक गोळा घ्यायचा आणि उंडा घ्यायचा आणि अशा प्रकारे पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. पण जो रुमाल घेतलेला आहे खाली तो कॉटनचा घ्यायचा आणि त्याला ओलं करून चांगलं पिळून घ्यायचं, म्हणजे एकदम पण पिळून नाही. आणि पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे थापून घ्यायचं, इझिली थापल्या जातात. आणि अशा प्रकारचे गड्डे करून घ्यायचे, म्हणजे चांगलं शिजवल्या जाईल. आता तवा इकडे गरम झालेला आहे, तवा गरम असला पाहिजे आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचं आणि मग टाकायचं तेल आजूबाजूला. पटकन टाकल्या जातात, काही हे होत नाही. नंतर मग आजूबाजूला तेल टाकल्यानंतर थोडंसं शेकू द्यायचं 1 ते 1.5 मिनटासाठी. कलर चेंज होतो, कळतेच तुम्हाला नंतर. आता बघू शकता कलर थोडा चेंज झाला आहे, वरून लेयर्स थोडी शिजल्यासारखी वाटत आहे. तर त्याला असं पलटवून घ्यायचं आणि आजूबाजूला पुन्हा थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं. पुन्हा याला 1 मिनटासाठी परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम या दोन्ही वेळेस लो टू मीडियम हीटवरच पाहिजे, एकदम लो नाही आणि मीडियम नाही, मीडियम अशी पाहिजे. तर बघू शकता पटकन असे शिजल्या जातात आणि पटापट होतात. नाश्त्याला एक नंबर अशी रेसिपी आहे, पटकन होते. तर पुन्हा दुसरा करून दाखवते. तर आता रुमाल जो आहे चांगला ओलाच आहे, तर एक उंडा घेतला, एक थोडासा पाण्याचा हात घेतला आणि अशा प्रकारे काठाकाठावर थापून घ्यायचं. आता तुम्हाला जसा जाड पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे आपल्या गरजेनुसार मोठा लहान करू शकता, पातळ जाड जसा पाहिजे तसा. पण पातळ करा, एकदम पण पातळ नाही, एकदम पण जाड नाही, अशा प्रकारची जाडी पाहिजे. आणि मस्त असं थापून घ्यायचा. नंतर पुन्हा पाण्याचं बोट घेऊन त्याला छान असे गड्डे करून घ्यायचे दिसत असल्याप्रमाणे. छान असं शिजल्या जातो जर असं केलं तर. आणि आता याला टाकून घ्यायचं आहे. तवा गरम आहे, आता आपल्याला तेल लावायची गरज नाही. स्टार्टिंगला आपण तेल लावून घेतलेलं होतं. नंतर मग आता टाकल्यानंतर अशा प्रकारे तेल टाकून घ्यायचं आजूबाजूला आणि थोडंसं जे होल केलेले आहे तिथे सुद्धा. नंतर पुन्हा 1 ते 1.5 मिनटासाठी परतून घ्यायचं. कलरच चेंज होतो, दिसेल तुम्हाला. तर बघू शकता आता याला पलटून घ्यायचं, बिलकुल इझिली पलटल्या जातात. आणि पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही. नंतर अशा प्रकारे शेकून घ्यायचं आणि बघू शकता इझिली तयार होतात आणि पटकन होतात. मस्त असं खायला एकदम गरम गरम खाल्ले तर छान असे क्रंची आणि खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करा. तर हे पालकचं thalipith नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. आणि याला तुम्ही सॉससोबत खा, चटणीसोबत खा, मस्त लागतात. तर मुलं खूप आवडीने खातील. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. पण चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा. Bye bye.